तंजीम इन्साफ आणि अखिल भारतीय दलित दलित अन्याय अत्याचार संघर्ष समितीतर्फे या ठिकाणी आम्ही शहर पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार दिलेली आहे, एक निवेदन दिलेलं आहे. गेल्या 3 ते 4 वर्ष, 3 ते 4 महिन्यापासून जे आहे तर भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार किरीट सोमय्या हे जे आहे तर सिल्लोडमध्ये येऊन इथे वातावरण बिघडवण्याचं काम गेल्या 3 महिन्यापासून करत आहे. सिल्लोड शहरामध्ये व तालुक्यामध्ये अवैधरित्या जे आहे तर बांगलादेशी लोक राहतात अशा त्यांनी आरोप केला होता आणि यामध्ये त्यांनी जे आता 4740 लोक, 4740 हे जे बांगलादेशी सिल्लोड तालुक्यामध्ये राहतात असा त्यांनी आरोप केला होता. आणि हा आरोप केल्यानंतर त्यांनी जे आहे तर इथले SDM असेल, नगर परिषद प्रशासन असेल किंवा तहसील प्रशासन असेल, यांच्याकडे जे आहे तर मागणी केली होती की तुम्ही किती प्रमाणपत्र दिलेले आहे, तर ते सर्व प्रमाणपत्र घेऊन त्यांनी जे आहे तर त्यांनी एक शहर पोलीस स्टेशनमध्ये जे आहे तर शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी जे आहे तर एक तक्रार दाखल दाखल केली होती की सिल्लोड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे तर बांगलादेशी लोक राहतात, घुसपेटे राहतात. मग यानंतर जे आहे तर SDM आणि नगर परिषद आणि तहसील प्रशासनाच्या मार्फत जे 4740 लोक होते होते त्यांची जे आहे तर प्रमाणपत्राची तपासणी करण्यात आली. यामध्ये जे आहे तर एक एक बी जे आहे तर बांगलादेशी नागरिक सापडलेला नाही. एका प्रकारे जे आहे तर किरीट सोमय्या यांनी जे आहे तर जे देशभक्त मुसलमान आहे, ज्यांनी जे आहे तर देशासाठी जे आहे तर बलिदान दिलेलं आहे, ज्यांच्या पूर्वजांनी बलिदान दिलेलं आहे, अशा देशभक्त मुसलमानांना जे आहे तर बांगलादेशी म्हणून त्यांनी जे आहे तर एक प्रकारे मुसलमानांना अपमानित करण्याचं काम या ठिकाणी किरीट सोमय्या यांनी केलेलं आहे. तर आमची एक मागणी आहे की त्यांनी किरीट सोमय्या यांनी जे आहे तर प्रशासनाला फसवलं फसवलं असेल, मुसलमानावर, मुसलमान समाजावर आणि मुस्लिम धर्मावर जे ते त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. तर म्हणून या ठिकाणी त्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी या ठिकाणी आम्ही जे आहे तर या ठिकाणी आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. जर किरीट सोमय्या यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर भविष्यामध्ये जे आहे तर तंजीम इन्साफ आणि दलित दलित मुस्लिम अधिकार संघर्ष समिती हे जे आहे तर मोठ्या प्रमाणावर इथे आंदोलन करणार आहेत. कारण की भारतीय जनता पक्ष आणि RSS यांनी ज्या प्रकारे देशामध्ये जे वातावरण बिघडवण्याचं काम ते करत आहेत, मुस्लिम समाजाला आणि दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि RSS मार्फत होत आहे. आणि विशेष करून सिल्लोडमधील काही समाजकंटक जातीवादी लोक किरीट सोमय्या यांना चुकीची माहिती देऊन इथे ते ते त्यांच्या राजकीय पोळी भाजून घेण्याचा काम जे आहे तर इथले जे जे स्थानिक जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात, हे हिंदुत्ववादी लोक जे आहेत तर किरीट सोमय्या यांना चुकीची माहिती देऊन जे आहे तर त्यांची राजकीय पोळी भाजून घेण्याचे या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. म्हणून मी किरीट सोमय्या यांना हे आवाहन करतो की त्यांनी जे आहे तर 4740 बांगलादेशी सिल्लोड तालुक्यामध्ये राहतात असा ज्या तर आरोप त्यांनी केला होता, ते आरोप त्यांनी सिद्ध केला पाहिजे. कारण की आपण बघितलं आहे, स्टंटसाठी हा माणूस, हा स्टंटबाजी करण्यासाठी हा माणूस काय बी करता. या अगोदर त्यांनी अजित पवारांवर आरोप, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, हसन मुश्रीफवर आरोप केले होते, अनेक लोकांवर त्यांनी आरोप केले होते. ते आरोप सिद्ध झालेले नाहीत. म्हणून फक्त हा प्रसिद्धी मिळवण्यासाठी जे आहे तर किरीट सोमय्या यांनी जे आता मुसलमान लोकांना टार्गेट करण्याचा, या सिल्लोड तालुक्याचे मुस्लिम लोकांना टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या घटनेचा मी निषेध करतो. जर भविष्यामध्ये किरीट सोमय्या यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही जे आहे तर लोकशाहीने जे आहे, लोकशाही मार्गाने जे आहे तर आम्ही आंदोलन करू. ज्या देशभक्त मुसलमानावर बांगलादेशी म्हणून किरीट सोमय्या यांनी जे आहे तर या देशभक्त मुसलमानांना अपमानित करण्याचं काम केला, त्यामुळे जे आहे तर माझे दुसरे जे समाज बांधव आहे, दुसरे धर्माचे जे लोक आहे, आज मुस्लिम समाजाकडे जे आहे तर संशयाच्या नजरेने बघत आहे, काही बांगलादेशी तर नाही. या प्रकारे हिंदू मुसलमान तेढ निर्माण करून जे करण्याचं काम किरीट सोमय्या करत आहे, जे देशभक्त मुसलमान आहे. आणि हे जे गोडसेची औलाद, हे गोडसेची, किरीट सोमय्या हा गोडसेची औलाद आहे, सावरकरची औलाद आहे. आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की गोडसे कोण होता. गोडसे हा भारत देशामधील पहिला आतंकवादी होता, ज्यांनी ज्या महात्मा गांधीची हत्या केली होती आणि सावरकर यांनी सातदा ज्या इंग्रजांना माफी मागली होती. हा त्यांचे विचाराचे लोक आहे, भाजप सेनेचे लोक, भाजपचे लोक आणि IS लोक आहे. हे जे आहेत तर गोडसे आणि सावरकरला मानणारे लोक आहेत. म्हणून जे आता भविष्यामध्ये जर सिल्लोड तालुक्यामध्ये काही अनुचित प्रकार घडत असेल तर याला सर्वस्वी जबाबदार जे आहेत किरीट सोमय्या आणि त्याला मदत करणारे स्थानिक भाजपचे नेते हे राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.